नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या MARATHI TECHNIKS या marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांकरिता एक महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे या जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर एकोणऐंशी लाख एकाहत्तर हजार दोनशे ब्याण्णव रुपयांचे अनुदान देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. त्या संदर्भातच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील पाचशे शेतकऱ्यांना धानासाठीची प्रोत्साहनपर एकोणऐंशी लाख एकाहत्तर हजार दोनशे ब्याण्णव रुपयांचे अनुदान देण्यास आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. राज्य शासनाकडून पणन हंगाम दोन हजार वीस दोन हजार एकवीस करिता प्रोत्साहनपर रक्कम प्रत्यक्ष धान खरेदी केलेल्या शेतकऱ्यांसाठी मंजूर केली होती. मुरबाड तालुक्यातील पाचशे शेतकऱ्यांची नोंदणी खरीप हंगामातील आहे. मात्र खरेदीच्या नोंदी प्रत्यक्षात रब्बी हंगामात झालेल्या होत्या. मात्र त्यावेळी ऑनलाईन नोंदणी करताना सर्व्हरमधील अडचणींमुळे खरेदी प्रक्रियेत अडचणी आल्या होत्या. त्याचबरोबर त्यावेळी कोरोना काळ असल्यामुळे मोजक्याच शेतकऱ्यांना खरेदी केंद्रावर धान आणण्यासाठी सांगण्यात आले होते. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे धान खरेदी पूर्ण झाली नव्हती. त्यामुळे आता पाचशे शेतकऱ्यांच्या एकूण अकरा हजार तीनशे सत्याऐंशी पॉईंट छप्पन क्विंटलच्या धानासाठी प्रति क्विंटल सातशे रुपये दराने अनुदान वितरणास मंजुरी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील पाचशे शेतकऱ्यांना धानासाठीची प्रोत्साहनपर एकोणऐंशी लाख एकाहत्तर हजार दोनशे ब्याण्णव रुपयाचे अनुदान देण्यास आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. त्याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.